दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आज मच्छिंद्र त्र्यंबक मंडलिक यांच्या खात्यावर चव्वेचाळीस हजार आठशे रुपये चुकून आले असं म्हणायला हरकत नाही. ज्या व्यक्तीला ते पैसे द्यायचे होते ती व्यक्ती शेतकरी होती आणि शेतकरी व्यक्ती असल्यामुळे त्यांनी शेणकर, श्री आनंद शेणकर यांना ते पेमेंट करायचं होतं. चव्वेचाळीस हजार आठशे भाग्यश्री विश्वजित खुळे या नावाची व्यक्ती होती, परंतु त्यांनी चुकीचा नंबर दिल्यामुळे ते चुकून मच्छिंद्र त्र्यंबक मंडलिक यांच्या नावावरती पैसे गेले आणि ते पैसे गेल्यामुळं असे पैसे गेलेले शक्यतो परत मिळत नाही. मात्र आमचा हा हेतू नाही. मच्छिंद्र मंडलिक हे ग्राहक पंचायतचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत जे आणि असे अनेक प्रकार आतापर्यंत झालेले आहेत. पूर्वी कधीतरी असेच तेहतीस हजार रुपये शनी मंदिर गल्लीमध्ये सापडले होते, तेही पैसे आम्ही अगदी आठ दिवसानंतर त्या व्यक्तीचा शोध घेऊन आणि मच्छिंद्र मंडलिक असेल, आम्ही असेल, भाऊसाहेब वाकचौरे असतील, आम्ही ते सर्वांनी मिळून ते पुन्हा परत केलेत त्या व्यक्तीचे पैसे. तर अशा प्रकारे जर कोणाचे चुकून पैसे जर आले तर ते पैसे आपले न समजता आपण ते ज्याचे त्याला परत करण्याचा प्रामाणिकपणा हा मंडलिक यांनी नेहमीच दाखवलेला आहे. तसंच आपणही तो दाखवावा किंवा भविष्यामध्ये जर असा काही प्रकार झाला तर ऑनलाईन असं काही होऊ शकतं, ऑनलाईन फ्रॉड होऊ शकतात. फ्रॉड होणं वेगळं आहे, परंतु चुकून एखाद्याचे जर पैसे आले तर निश्चितच ते आपले समजू नयेत आणि ते ज्याचे त्याला परत मिळावे. त्या बिचाऱ्याचे कष्टाचे पैसे असतात आणि हे तर शेतकऱ्याचेच पैसे होते. सोयाबीन विकलेली होती, चव्वेचाळीस हजार आठशे रुपये पेमेंट झालेलं होतं, पण त्यांच्याकडून चुकून वेगळा नंबर दिला गेला आणि तो नंबर मात्र दुसऱ्याच खातेदाराचा होता आणि हे दुसऱ्याच खातेदाराचा असलेला नंबर त्यांच्या नावावर पैसे आले. समोरची व्यक्ती प्रामाणिक होती म्हणून त्यांनी सांगितलं का ठीक आहे, माझ्या नावावर पैसे आलेले आहेत आणि हे पैसे मी तुम्हाला परत देऊन टाकतो. खरं तर हे पैसे असे अनेक लोक असतात की अगदी शंभर रुपये जरी सापडले तरी सुद्धा ती परत न देण्याची इच्छा लोकांची असते. तर असं शक्यतो करू नये. हा देश आपला अजूनही प्रामाणिकपणाला आणि त्याला मानणारा देश आहे.
मी मच्छिंद्र त्र्यंबक मंडलिक, राहणार अकोले माळीगाव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील असून एक शेतकरी कुटुंबात माझा जन्म झालेला असल्यामुळे अकोले येथील व्यापारी अण्णासाहेब शेनकर व त्यांचा मुलगा श्याम यांनी खरेदी केलेली सोयाबीन एका शेतकऱ्याकडून इंदुरी येथील भाग्यश्री विश्वजित खुळे यांच्यावाली त्यांनी त्यांचा ईडीसी बँकेचा नंबर दिलता आणि त्या खात्यावर शंकर यांनी चव्वेचाळीस हजार आठशे रुपये त्या खात्यावर टाकले. चुकून त्या शेतकरी महिलेकडून एक नंबर चुकला आणि माझ्या खात्यावरती ते पैसे ईडीसी बँकेमध्ये आले. त्यानंतर त्या महिलेच्या खात्यावर पैसे न आल्यामुळे दोन तीन दिवस त्यांची पण धावपळ झाली आणि माझा नंबर खात्यावर पैसे पडल्यामुळे त्यांनी शोध घेऊन माझ्यापर्यंत आले आणि मी तात्काळ कुठला विलंब न लावता काल सकाळी ईडीसी बँकेत जाऊन खा खातरजमा केली. माझ्या खात्यावर चव्वेचाळीस हजार आठशे रुपये आले आलेले असून ते मी काढले आणि शंकर यांना त्या ठिकाणी बोलावलं आणि त्यांना ते पैसे परत देऊन टाकले. मोदी साहेबांनी जे सांगितलेलं आहे की ऑन ऑनलाईन जे आता केलेलं आहे, चुकून असं काही होत असतं आणि प्रामाणिकपणाने ज्याचे त्याला पैसे आलेले हे परत दिले पाहिजे. मोदी साहेब आणि ग्राहक पंचायत महाराष्ट्र बिंदू माधव जोशी ग्राहक पंचायतचं मी तीस पस्तीस वर्षापासून काम करतो, भाजपचं पण तीस पस्तीस वर्षापासून काम करतो आणि दोन्ही संघटनेमध्ये पक्षामध्ये प्रामाणिकपणाने काम करीत असल्यामुळे आजपर्यंत याच्या याच्या पूर्वी या शनी मंदिर परिसरात सहा वर्षापूर्वी संदीप किसन मानुसकर हा कारखान्यामध्ये चांगला, अकोले कारखान्यात चांगला अधिकारी आहे. तो नेहमी शनी मंदिराच्या दर्शनाला येत असल्यामुळे त्याचे पैसे असेच या ठिकाणी सव्वीस हजार चारशे रुपये रोख स्वरूपामध्ये दर्शनाला येत असताना त्याच्या पाकिटमधून पैसे पडल्यामुळे त्याचाही शोध मी आठ एक दिवसांनी घेऊन खातरजमा झाल्यानंतर ते ते रोख पैसे सुद्धा मी त्याला प्रामाणिकपणाने त्यावेळेस देऊन टाकले आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता कुठलीही असं असंच कोणाचे चुकून जर पैसे पडले असतील, काही वस्तू गाळ झाल्या असतील किंवा ऑनलाईन चुकून एखाद्याच्या खात्यावर पैसे आले असतील तर माझ्याच थोडसा बाकीच्यांनी आदर्श घेऊन प्रामाणिकपणाने ज्याचे त्याला पैसे परत करावे. सी न्यूजचे मी मुलाखत घेतल्याबद्दल अभिनंदन आहे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.